आत्ताच या व्यासपीठावर सौ पवार मॅडम आणि कुमारी ईश्वरी धोत्रे यांनी सगळं वातावरण या ठिकाणी भावनिक केलं. कदाचित माझा बराचसा सारांश त्यांनी मनोगत रूपाने या ठिकाणी व्यक्त केला, तरीसुद्धा असो. हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज राजा शिवछत्रपती, युवा पिढीचे आदर्श युगप्रवर्तक युगपुरुष श्री स्वामी विवेकानंद, आपल्या शिक्षण संस्थेचे संस्थापक संकल्पक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी आणि बापूजींच्या महान कार्यामध्ये अवघ्या आयुष्यभर एक आदर्श अर्धांगिनी आणि आदर्श सहचारणी म्हणून साथ संगत करणाऱ्या बापूजींच्या सुविद्य पत्नी संस्थामाता सुशीला देवी या चारही महान विभूतींना आपल्या सर्वांच्या वतीनं प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो आणि मी प्राध्यापक संभाजी बांदल प्रस्तुत विषयाची सुरुवात करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आधारवड, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, आपली प्रेरणा, आपली ऊर्जा सन्माननीय साहेब, संस्थेच्या प्रशासन विभागाचे विभाग प्रमुख, संस्थेच्या प्रशासन विभागाचे सहसचिव सन्माननीय श्रीयुत गवळी सर, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्रीयुत रावसाहेब पवार साहेब, गुरुवर्य आनंदराव थोपटे महाविद्यालयाचे प्राचार्य PG Deshmukh sir, भोरनगरीचे माजी नगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्मान्य श्रीयुत विठ्ठलजी शिंदे, संस्थेचे शाखेचे हितचिंतक सन्मान्य श्रीयुत रामदास मामा जेधे, या विद्यासंकुलाचे माजी प्राचार्य आमचे मार्गदर्शक सन्मान्य श्रीयुत वाघ सर, व्यासपीठावर सर्वच आदरणीय वंदनीय उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि विशेष म्हणजे व्यासपीठावर आज स्त्रीला जोडून सौ याप्रमाणे व्यासपीठावर सन्मान मूर्ती म्हणून उपस्थित असणारे या विद्यासंकुलातील तीनही सत्कार मूर्ती आणि या सत्कार मूर्तींना भावी जीवनाच्या सेवापूर्तीनंतरच्या सदृढ आणि निरोगी जीवनासाठी, उदंड उदंड आयुष्यासाठी भरभरून आभाळभर शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही सर्वजण उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे तमाम साक्षीदार, प्रथमतः नमस्कार. बोलत असताना सर्वप्रथम शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या विचारांचा वसा वारसा म्हणून उभ्या आयुष्यामध्ये जोपासत असताना बापूजींच्या अथक परिश्रमातून साकार झालेल्या या शिक्षण संस्थेमुळे ज्यांना जन्माची भाकरी मिळाली, स्वतःचं कुटुंब, स्वतःचा संसार फुलवण्याची संधी मिळाली, नवे नव्हे तर तमाम जनमानसामध्ये स्वतःचं एक आगळं वेगळं अस्तित्व घडवण्याची संधी ज्यांना मिळाली, त्यांनी संस्थेच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या संस्थेचा पाईक म्हणून शिक्षण महर्षी बापूजी साळुंके यांच्या विचारांचे जतन करीत असताना प्रामाणिकपणे केलेल्या अध्यापनाच्या माध्यमातून आजपर्यंत पवित्र असं ज्ञानदानाचं कार्य केलं आणि आज तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं त्यांनी केलेल्या प्रदीर्घ काळाची सेवापूर्ती, प्रदीर्घ कार्याची सेवापूर्ती आज तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं ते शिक्षण महर्षी बापूजींच्या चरणी समर्पित करीत आहेत.
तसेच त्यांनी केलेलं कार्य तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं ते या ठिकाणी समर्पित करणार आहेत. त्यांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊ. या सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि 53 गाव हिरडोस मावळच्या मुशीमध्ये वसलेल्या भोर नगरीमध्ये असलेल्या भोर नगरीमधील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बापूजींच्या संस्कार केंद्रामध्ये अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षणाचा वारसा म्हणून जोपासण्यासाठी कुणीही गुरुदेव कार्यकर्ता येऊ दे, तो या विद्यासंकुलामध्ये आल्यानंतर, बापूजींच्या संस्कार केंद्रामध्ये आल्यानंतर इथल्या वास्तूशी, इथल्या भूमीशी आणि इथल्या भूमिपुत्रांशी समरस होऊन इथला विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाज यांच्यावर उदार अंतकरणापासून निश्चितपणे प्रेम केल्याशिवाय राहत नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. कदाचित सत्कार मूर्ती म्हणून व्यासपीठावर विराजमान असलेले बडे सर हे याच मातीचे भूमिपुत्र आहेत, परंतु या विद्यासंकुलाचे प्राचार्य श्री शेरखाने सर, श्रीयुत नारागुडे सर हे सुद्धा या नियमाला अपवाद ठरलेले नाहीत. कदाचित ते आपल्या मनोगतामधून त्याबाबत व्यक्त होतीलच. मला आठवतंय की 25 ऑगस्ट 2023 रोजी सन्माननीय प्राचार्य श्री शेरखाने साहेबांनी या ठिकाणी विद्यासंकुलामध्ये प्राचार्य म्हणून पहिलं पाऊल टाकलं. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिवछत्रपती शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी यांचे शुभाशीर्वाद धारण करून त्यांनी प्राचार्य पदाची खुर्ची ग्रहण केली. प्राचार्य पदाची खुर्ची ग्रहण केल्यानंतर मोजक्या काही दिवसातच या विद्यासंकुलाच्या वैभवाला कारणीभूत ठरणारी, जाचक ठरणारी दुबळी आणि पडती बाजू त्यांनी हेरली. हे विद्यासंकुल जरी भोर नगरीच्या मध्यवर्ती ठिकाणी बसलं असलं, हे विद्यासंकुल जरी गावामध्ये बसलं असलं तरी विद्यार्थ्यांच्या रूपाने गजबजलेला गाव मात्र या विद्यासंकुलापासून दूर लोटत चाललेला आहे. ही वास्तव परिस्थिती त्यांनी जाणली आणि यासाठी सर्वस्वी जबाबदार कुठं ना कुठंतरी आपलं कुंपणच, आपलंच शेतखातं आहे याची पारख त्यांनी केली आणि स्वतःच्या अंगी असणाऱ्या कुशल प्रशासकीय कौशल्याच्या जोरावर दिवसेंदिवस इथला गुरुदेव कार्यकर्ता एका मतापासून, एका विचारापासून दूर लोटत चालला होता. याला एक संघ करून एका मताशी, एका विचाराशी त्यांनी प्रथमतः जोडला. त्यानंतर इथला विद्यार्थी, इथला पालक, समाज, संस्थेचे शाखेचे हितचिंतक यांची नाळ या विद्यासंकुलाशी जोडली आणि सर्वांच्या सहकार्यानं या विद्यासंकुलाचा विकास नव्हे तर अल्प कालावधीमध्ये क्रांती घडवून आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न श्री शेरखाने सरांनी केला. या विद्यासंकुलामध्ये या शाखेच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या हितासाठी शिक्षक वर्गणीतून असू देत किंवा लोकवर्गणीतून असू देत, मग ते 100 रुपये असू देत किंवा 1000 रुपये असू देत, जमा होणाऱ्या पैशाचा अगदी त्यांनी पूर्णपणे पारदर्शीपणे लेखाजोखा ठेवला आणि तो लेखाजोखा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व शिक्षिका यांच्या सहविचार सभेमध्ये अगदी पारदर्शीपणे मांडला आणि या त्यांच्या स्वभावामुळे असाच मार्गदर्शक आम्हाला हवा होता. अशा उमद्या व्यक्तिमत्वाचा ठसा प्रत्येकाच्या मनामनावर त्यांनी उमटवला आणि त्या माध्यमातून त्यांनी सर्वांची मनं जिंकली आणि सर्वांना बरोबर घेऊन या विद्यासंकुलाचा कायापालट घडवून आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आज या विद्यासंकुलामध्ये याची देही याची डोळा जे काही तुम्हाला नव्यानं दिसतं आहे, जे काही परिवर्तन घडून आलेलं आहे, जे काही वेगळंपण दिसतं आहे, या सगळ्या वेगळ्यापणाचे प्रसिद्ध रंगकर्मी आणि शिल्पकार हे फक्त आणि फक्त शेरखाने सर आहेत. हे केवळ मी शिक्षक म्हणून बोलतोय असं नाही, तर याच मातीचा भूमिपुत्र म्हणून अगदी बिंबीच्या देठापासून पोटतिडकीनं आणि तळमळीने व्यक्त होतोय. असं म्हणतात की कोंबडं जरी झाकून ठेवलं तरी ते बाग द्यायचं सोडत नाही. आणि स्पष्टच बोलायचं झालं तर आज तुम्हाला ही दिसणारी वास्तू जी आहे ती एखाद्या नववधूसारखी नटून थटून सजून धजून प्रसन्न आणि हास्यमुद्रेने सर्वांच्या स्वागतासाठी उभी टाकलेली आहे की ज्या विद्यासंकुलाच्या वास्तूमध्ये विद्यार्थी, पालक, शिक्षक, समाज, सर्व संस्थेचे हितचिंतक, नवे नवे तर रस्त्याने येणारे जाणारे पादचारी सुद्धा या प्रसन्न वास्तूमध्ये आज येतात, थंड पाणी पितात, सुखाने या ठिकाणी समाधानाने विसवतात. राजा शिवछत्रपतींच्या आणि शिक्षण महर्षी बापूजींच्या चरणाशी लीन होऊन विद्यार्थ्यांसाठी नव्याने जे कट्टे करण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी क्षणभर आनंदाने विसवतात. या आनंदापेक्षा वेगळा आनंद शिक्षण महर्षी बापूजींना कोणताही अपेक्षित नव्हता आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं वाटतं की बापूजींनी जे देखणं स्वप्न पाहिलं ते देखणं स्वप्न साकार करण्यामध्ये एक खारीचा वाटा म्हणून योगदान देणारे प्राचार्य श्री शेरखाने सर आहेत असं मला वाटतं. इथं उपस्थित तमाम महिला भगिनींसाठी सांगू इच्छितो की आपल्या घर कुटुंबामध्ये कोणती गोष्ट आहे आणि कोणती गोष्ट नाही हे फक्त आणि फक्त एका आदर्श गृहिणीला समजत असतं. आमच्यासारख्या पुरुषांना ते कधीच माहिती नसतं. मला जे सांगायचं ते असं की या विद्यासंकुलाच्या कोणत्या वर्गखोलीमध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणत्या गोष्टीची कमतरता आहे, या विद्यासंकुलाकडे किती साधन सामुग्री आहे, ती कोणत्या वर्गखोलीमध्ये ठेवलेली आहे, किती टाकाऊ वस्तू आहेत, किती टिकाऊ वस्तू आहेत याची इतंभूत माहिती ठेवणारे या विद्यासंकुलावर स्वतःच्या वास्तूपेक्षाही या विद्यासंकुलाच्या वास्तूवर अगदी जीवापाड प्रेम करणारे मी आत्तापर्यंत पाहिलेले माझ्या जीवनातील पहिले प्राचार्य कोण असतील तर ते निश्चितपणे शेरखाने सर आहेत असं मला वाटतं. प्राचार्य पदाच्या खुर्चीचा अवास्तव आणि विनाकारण उपभोग न घेता शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये मिसळणारे प्राचार्य, विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या वयोगटामध्ये जाऊन वयोगटानुसार वागणारे प्राचार्य, त्यांच्या समस्या समजावून घेऊन विद्यार्थ्यांच्या समस्यांची पूर्तता करणारे प्राचार्य, विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी त्यांना कोणतीही गोष्ट अपेक्षित असू देत, खेळाचं साहित्य अपेक्षित असू देत किंवा कोणतीही उणीव असू देत, कोणतीही कमतरता असू देत, आपल्या वर्ग शिक्षकांना न सांगता, आमच्या शिक्षकांना न सांगता, आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न सांगता ते थेट शेरखाने सरांच्या शेजारी जायचे आणि आपली उणीव ते त्यांच्यासमोर मांडायचे. इतकं विद्यार्थी प्रेम. आणि म्हणून मी पाहिलेले पहिले विद्यार्थी प्रिय प्राचार्य कोण असतील ते सुद्धा शेरखाने सर आहेत असं मला वाटतं. श्री शेरखाने सरांचा जर कालावधी विचारात घेतला तर आज मितीला 25 ऑगस्ट 2023 पासून ते बरोबर 1 वर्ष 6 महिने 14 दिवस मी कॅल्क्युलेट केलेला आहे. इतका अल्प कालावधी त्यांना लाभलेला आहे, परंतु तरीसुद्धा ना भूतो ना भविष्यती स्वरूपाचं दांडगं असं कार्य या विद्यासंकुलामध्ये त्यांनी केलं आणि तमाम भोरवासियांच्या मनामनावर एक दांडग्या व्यक्तिमत्वाचा ठसा त्यांनी उमटवला. एखादा मुका प्राणी जर असेल त्याला आपण गोंजारलं, त्याच्या पाठीवरून मायेचा हात फिरवला तर त्याला आपला लळा जडतो. ही तर निष्पाप वयातली निष्पाप लेकरं आहेत, चालणारी, बोलणारी, हसणारी, व्यक्त होणारी निष्पाप लेकरं आहेत. यांच्यामध्ये हे प्राचार्य इतके रमले, इतके रमले की सेवापूर्तीच्या शेवटच्या दिवशी मला वाटत नाही की त्यांचा या विद्यासंकुलातून सहजासहजी पाय बाहेर पडेल. या विद्यासंकुलामध्ये घडून गेलेले आदर्श प्राचार्य DL Patil सरांना पाहण्याचं भाग्य आमच्या नशिबी आलं नाही, परंतु त्यांच्या विद्यार्थ्यांच्या रूपानं वारंवार त्यांना ऐकण्याचं भाग्य हे आमच्या नशिबी येतं. शेरखाने सर जरी या विद्यार्थ्यांमध्ये आताच्या फक्त 1.5 वर्ष वावरले असले, 1.5 वर्ष जरी मिसळले असले, असं म्हणतात की आजचे बालक हे उद्याचे पालक आहे आणि हे बालक ज्यावेळी उद्याचे पालक असेल त्यावेळी निश्चितपणे या पालकांच्या मुखातले दुसरे DL Patil sir हे फक्त आणि फक्त शेरखाने सर असतील असं मला वाटतं. असं म्हणतात की त्या सटवाईने किती सुंदर तकदीर लिहावं, या सुंदर प्रश्नाचं उत्तर जर कुठं शोधायचं असेल तर कोणत्याही माणसांच्या गर्दीमध्ये मिळणार नाही, ते आज आपल्या व्यासपीठावर आहे. सांगण्याचा मतितार्थ एवढाच की ज्यांच्या कार्याची सुरुवात याच विद्यासंकुलामध्ये झाली आणि सेवापूर्ती सर्वांच्या समक्ष सर्वांच्या साक्षीनं याच ठिकाणी होते आहे. विशेष करून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये असा दुर्मिळ योग वाट्याला येणं यासाठी खूप मोठं नशीब असावं लागतं, खूप मोठं तकदीर असावं लागतं, वाडावडिलांची पुण्याई असावी लागते आणि असं नशीबवान व्यक्तिमत्व असणारे सन्माननीय बडे सर की जे ज्युनियर कॉलेजचे इन्चार्ज होते, संगीत विशारद नारागुडे सर, हे या विद्यासंकुलाच्या प्रांगणामध्ये घरच्या अंगणाप्रमाणे सर्वात जास्त काळ वावरलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांचे बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी घडून गेलेले आहेत आणि बऱ्याच अशा मोठ्या पदांवर ते कार्यरत आहेत. ही त्यांच्या असणारी सर्वात मोठी कमाई आहे. इतक्या वर्ष त्यांनी या ठिकाणी काम केलं, अगदी एखाद्या डबक्याप्रमाणे ते या ठिकाणी साठून राहिले, परंतु ते आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, आचरणातून त्यांनी आपलं पाणी कधी दूषित होऊ दिलं नाही, आपली दुर्गंधी आणि आपल्या असण्याचा त्रास कधी कुणाला जाणवू दिलं नाही. कदाचित हा त्यांच्या मोठ्यापणाचा मोठे म्हणून वागण्याचा मोठेपणा असावा असं मला वाटतं. सर्वांमध्ये मिसळून एक संयमी, शांत, मनमिळाऊ, एकमेकांच्या मदतीला धावून जाणारं, एकमेकांच्या अडीअडचणींमध्ये सहभागी होणारे हे व्यक्तिमत्व बडेसर आणि नारागुडे सर होते. सर्वांमध्ये मिसळायचे. त्यांच्या असण्याची कधीच तक्रार कधीच कुणाला जाणवली नाही. पण ते ज्यावेळी ह्या विद्यासंकुलामध्ये नसतील त्यावेळी मात्र त्यांच्या नसण्याची सदा सर्व काळ उणीव मात्र इथं सर्वांना जाणवेल असं मला वाटतं. आणि हीच त्यांची या विद्यासंकुलामध्ये आतापर्यंत त्यांनी कमवलेली कमाई आहे. एवढे बोलून या ठिकाणी थांबतो. तीनही सन्मान मूर्तींना त्यांचं भावी जीवन सुखासमाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो, त्यांना उदंड उदंड आयुष्य लाभो असे आपणा सर्वांच्या वतीनं त्या ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, खरोखर त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.